रन फॉर युनिटी असे घोषवाक्य घेऊन Dhule शहरातून रॅली काढण्यात आली. या रॅलीतून राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक जागृतीचा संदेश देण्यात आला. बदलती परिस्थिती लक्षात घेता महिलांवरील अत्याचार रोखले जावेत आणि सायबर गुन्हेगारी रोखली जावी यासाठी नागरिकांनी विशेष सजग असावे असा संदेश या रॅलीतून देण्यात आलाय. जिल्हा पोलीस दलाच्या पुढाकाराने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त Dhule शहरात ही रॅली काढण्यात आली. रॅलीत पोलीस दलातील अधिकारी, निरनिराळ्या सेवाभावी संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त Dhule Shahr पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटी रॅली काढण्यात आली. पोलीस मुख्यालयाजवळ जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर बारा पत्थर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, पाच कंदील, कराचीवाला खुंट, झाशी राणी चौक आणि टॉवर बाग या मार्गाने निघालेल्या रॅलीचा समारोप पोलीस मुख्यालयाच्या आवारात झाला. या रॅलीत पोलीस दलासह राज्य राखीव पोलीस दल, कारागृह विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि काही सेवाभावी संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे म्हणाले, राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश इतकाच या रॅलीला मर्यादित उद्देश नाही. सामाजिक जागृती व्हावी, सायबर गुन्हेगारी रोखली जावी, महिलांवरील अत्याचार थांबावेत, नागरिकांमध्ये सजगता निर्माण व्हावी हा उद्देश आहे. नागरिक सुजाण सज्ज झाले तर महिला सुरक्षित होतील. अशा निरनिराळ्या प्रकारची गुन्हेगारी देखील कमी होईल. एक संघ आणि आत्मनिर्भर भारताची निर्मिती होऊ शकेल असा आशावाद जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे यांनी व्यक्त केला आहे.